स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कागवाडेमळा परिसरात असलेल्या बालाजी अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या रमेश कुलकर्णी यांच्या घरात चोरी झाली होती. यात एक लाख पंचेचाळीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल त्यांच्याच घरातल्या घरकाम करणाऱ्या संगीता खोत यांच्या मुलानं आणि त्याच्या पत्नीनं घरची बनावट चावी लावून घरात चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी राकेश खोत आणि त्याची पत्नी योगिता खोत या दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास P S I Khot madam करत आहेत. इचलकरंजी शहरात कागवाडेमाळा परिसरात असलेल्या बालाजी अपार्टमेंटमध्ये रमेश कुलकर्णी आपल्या पत्नीसह राहायला आहेत. त्यांचा मुलगा अमेरिकेला कामानिमित्त वास्तव्याला आहे, तर कुलकर्णी हे कोल्हापुरात नातेवाईकांकडे सुट्टीनिमित्त दहा दिवस गेले होते. यावेळी त्यांच्या घरात गेल्या वीस वर्षांपासून संगीता खोत या घरकाम करतात. संगीता खोत यांचा मुलगा राकेश खोत आणि सून योगिता खोत हे कुलकर्णी यांच्या घरी ये जा करत असतात. राकेश खोत याला कुलकर्णी यांच्या मुलांनी घर बांधण्यासाठी वेळोवेळी ऑनलाईन पन्नास लाख रुपये दिले होते आणि त्यामुळं राकेश यानं विश्वास संपादन केला होता. कुलकर्णी दाम्पत्य काही कामानिमित्त कोल्हापूरला नातेवाईकांकडे दहा दिवसांसाठी गेलं होतं. यावेळी घरातील रोख नव्वद हजार, चांदीची भांडी एका अडगळीत ठिकाणी त्यांनी ठेवली होती. याची माहिती राकेश खोत याला झाली होती. राकेश यांनी कुलकर्णी यांच्या घराची बनावट चावी तयार करून घरात प्रवेश करून राकेश आणि त्याची पत्नी योगिता यांनी सुमारे एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे रुपये असे चांदीचे दागिने आणि रोख रक्कम या दाम्पत्यानं घरात कुणीही नसताना चोरी केलं होतं. शेजारी राहणाऱ्या पाटील कुटुंबियांनी हा सर्व प्रकार पाहिला होता. घरकामासाठी संगीता खोत आली असता घरामध्ये चोरी झाल्याचं निष्पन्न झालं. त्यांनी याची माहिती कुलकर्णी दाम्पत्याला दिली. कुलकर्णी यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. राकेश खोत आणि योगिता खोत यांनी चोरी केल्याचं निष्पन्न झालं. त्यांनी चोरीची कबुली दिली. पोलिसांनी यातील रोख रक्कम आणि चांदीचे दागिने जप्त केले आहेत. राकेश खोत आणि योगिता खोत यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या P S I Urmila Khot करत आहेत.